तर चला मित्रांनो, तर आमच्या गावात आज पालखी आहे, पालखीला चाललोय. सकाळी पोरींला घेऊन गेलतो, आता सुप्रियाला घेऊन जायचं आहे. ए चल पटापटा, तिकडे कुठे इकडे औ
तिथं काय माझ्या मागे तसं कुरकुर लावू नका पटापटा.
चल लवकर. गर्दी किती कितीला आहे हो? 10 रुपये आहे. आले का दर्शन घेऊन?
हम्म.
झालं. काय घ्यायचंय? हम्म हो घेते का पुरेन लाव ही बारका चाप घे की पुरेनला.
काय हाय तर घरी घेतलेलं हाय तर.
हम्म
हे किती लायतात?
कितीला आहे?
20 ला एक म्हणते.
सगळं घे नाही तर.
सगळं सगळं कसं पाकिट, सगळंच पाकिट कितीला देणार? 120 120.
हम्म एकच घेते यातला मग.
100ला देते.
अगं म्हणे एवढं सगळं घेऊन काय करायचं, वेगवेगळं पाहिजे ते.
हे काढाय काढाय.
एकच डिझाईन सगळी ना काय. ए भैया कितीला आहे ते फिरवायचं? 30ची 2 द्या की. 30 रुपये 2. हा 30ची 2. दे इकडं बाळा. ए इधर इधर ही 2
ही टिकली वाटते चांगली. कुठली वाटते?
इधर आधी अवघडून गेलोय मी. आणि त्यांना 30 रुपये दे. सुट दे की असलं तरी.
नाही.
वाजव बरं बघ, वाजतंय का ही. वाजव वाजव की.
ठीक. कोणतं किती घे आहे चांगलं. पोरींला घे की चापा गं. आणि मी तुला चाप घेऊ दे काय? हं?
बेल्ट किती लागते?
लावून बघ बरं, लावून बघ की कांगवा लागतोय का डोक्यात लागतोय का? कितीला आहे ते?
50 रुपयाला.
20.
50.
काय करायचं एवढं, पोरी टाकून देतील कुठं तर.
किती की बटन?
10 रुपयाचं घे, ते बटनाचं पाकिट मिळतं की 10चं, ते घे.
आणि
मला टाकून दे.
हे का?
हे पण 50 आणि हे पण 50. ही काय
बटन जायची हो.
असली कसली, याला कलर नाही ना काय नाही ना. ही काय आहे बरं? होय,
मोबाईल.
मोबाईल कवर आहे का ही? ही मोबाईल कवर कितीला आहे?
दोन घेतल्या तर याच्यात 20ला.
हो, लावा हे. तिकडे तिकडे हिला आहे, हिला ना पुसून टाकते ही लगेच.
नाही नाही,
हे आहे का ना पुसून टाकते.
जाऊ दे, जाऊ द्या, काय अडचण नाही.
तिकडे बघ. ओके, तर आलोय आता पालखीवर घरी. चला बाळा, आर्याला घरी ठेवलं होतं ना, आम्ही गेलो होतो तिघे.